मला ओळखलं नाहीस?
नाही ओळखली.
अरे गोकुळातील मावशी. काय झालं रे?
अगं आई शपथ, अगं पोरा केवढं झालं शे. आये बे बरे आहे ना, आये बे बरे आहे ना.
बरे बरे.
अगं पोरा तू मला ओळखलंस?
छे, तुला ओळखलेलंच नाही.
अगं तुझी वार्ता गेली नाही ती, तू मला नाही ओळखली ना?
छे, म्हणजे?
अगं मीच तो, अगं मीच तो बापिया.
अरे म्हणजे कोण? अरे हे काय कळतं?
मग नाही का म्हणतेस म्हणून ओळखला? ए खरोखर सांग, नाही पोरा ओळखला म्हणून.
अरे नाही म्हटलं ना.
अगं आपण त्या शेडेकर वाडीतल्या शाळेत दोघा जण जायचं, तुला आठवलं?
हो,
लहान असताना माहितीये ना, आपण शाळेच्या पाठीमागे दोघा जण खेळायची.
छे छे, आठवले.
पण तू लहान असताना तुला माहितीये आपण कुठलं खेळ खेळायचं सांग?
हो, कुठचे रे?
अगं रघुलेनी खेळायचं तुला आठवलं?
छे, आठवलेच नाही.
काय म्हणतेस काय?
हो.
अगं एकदा तुझ्या डोक्यात दगड पण घातला होता, तुला आठवलं? अगं तू एवढं झालंस, मी एवढा झालो, नंतर खेळ आपलं कुठलं सांग?
हो का? कुठचे रे?
अगं इटी दांडूनी खेळायचं आपण माहितीयेत ना?
हो हो हो.
हा आठवल तुला, आठवल. तू एवढं झालंस, मी एवढा झालो, नंतर आपला खेळ बदलले.
कुठचे रे?
नंतर आपला खेळ कुठला सांग?
कुठचे?
अगं डॉक्टर डॉक्टर.
ए पेंद्या, तुझ्या जोडीदार कृष्ण कुठे तो सांग.
हा अगं मी तर आता तुला कृष्णा शेडेकर करायचं आहे काय?
अरे गोकुळातील, अरे चोरी केली.
त्याचा आपला काय संबंध?
अरे तुम्ही केली.
कोणी चोरी केला? तू आता राहू चोरी करणार आहे. हा मला लोकांच्या चोऱ्या करतात.
अरे चोरी करता ते करताना खोटं बोलता.
हे कोण खोटं बोललाय?
अरे तुम्ही.
आम्ही खोटं बोलली ना?
हो.
तू बघितलं का आम्हाला?
अरे दही दूध चोरलत ना?
कोणी दही खाल्ला?
अरे तुम्ही खाल्लं.
आम्ही खाल्ली ना?
हो.
जर आम्ही दही खाल्ली लागला तर सकाळी आमच्या पोटात गाठा पडू दे.
अरे पडेल पडेल, घाटात पडेल.
हा पडू दे. आणि तुझ्याकडलं दही असलं आम्ही खाल्लेलं तर सकाळी येऊन लवकर वलकून घे. हा लवकर ये आणि वलकून घे सकाळी.
हे पेंद्या,
हा तुझ्याकडलं दही असलं तर.
अरे किती खोटा बोलशील.
कोण खोटा बोलतोय?
अरे तू खोटा बोलतोय.
काय संबंध आमचा?
अरे बघ, खरं सांगितलं आम्ही किती जण आहेत माहिती आहे का?
बघ तुम्ही पंचवीस जण असू दे, मला कोणाचं घेणं देणं नाही.
अरे बा, आम्ही पाचच जण आहोत.
कुठंच पाच जणी
हे बघ
आगाव आहे.
काय केलं म्हणजे?
याला शिमग्यातलं चार चार घामेला शेणाचं नेतं. एक घामेल नेला ठीक आहे. हे मेला आपलं बारका पोर बरं आहे, एक पो उचलतं घेऊन जातो, एक पो नेला आपलं ठीक आहे. चार चार घामेला आणि परत जर माझ्या वाड्यात दिसल्या ना तर चौकीचा पण तगडा मोडून टाकीन आणि तुझा पण टाकीन डोका मोडून.
हो. होय का?
हा
अरे पेंद्या की, अरे हे काय?
हे पण तुला समजत नाही? हे तुझ्या बापसाचं दोल आहे.
हे पेंद्या, खरं सांगणे तर दोन्ही कानात नाही हातात काढून देईल.
अगं हे दोन्ही कान काय हातात काढून द्यायला तुझ्या अशी मातीचा लिपला नाही. हे मावशे, तुला मी खरं खरं सांगतो, मी ना तुझ्यावर लय खुश आहे.
अरे मग खरंच सांग ना.
आई शपथ.
ये तू माझी भिंगरी, तुझा मी भवरा, ऐकून घे ग गौरा, कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा, कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा.
ऐकून घे ग गौरा गौरा गौरा, कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा, कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा.
बघतोय ग तुझ्या आईशीचा नवरा. हे नवरा.
Hello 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 hello.